वर्ग पाचवा, कविता तिसरी, वल्हवा र वल्हवा. कवी वसंत बापट. वसंत बापट हे मराठीमधील निसर्गप्रेम आणि राष्ट्रभक्तीच्या रसाने ओथंबलेले शाहीर कवी होते. शब्दार्थ. वल्हवणे म्हणजे वल्हे मारून होडी, नाव पुढे नेणे. नाव म्हणजे होडी किंवा नौका. जलावरी पाण्यावर. जल पाणी. भार म्हणजे वजन. वीर म्हणजे शूर किंवा पराक्रमी. रोखील अडवून धरील. पिसाट वेडा. मोकाट मोकळा. डोंगर मापाच्या म्हणजे डोंगराएवढ्या मोठ्या. अफाट प्रचंड. माथ्यावर डोक्यावर. तीनरंगी म्हणजे तिरंगी. या कवितेमध्ये तीनरंगी या शब्दाचा अर्थ आहे झेंडा. संचारवी संचार करतो. जोम म्हणजे जोर किंवा जोश. नव नवीन. डोले डोलतो. स्वातंत्र्य दौलत म्हणजे स्वातंत्र्याची संपत्ती. आस म्हणजे आशा किंवा इच्छा. ध्यास म्हणजे जिद्द. आता आपण वल्हवा र वल्हवा हे गाणं तालासुरात गाऊया. वल्हवार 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 नाव वल्हवली. वल्हवार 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 नाव वल्हवली. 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 नौका चाले कशी जलावरी, जलावरी, जलावरी. आहे सारा भार मुलांवरी, मुलांवरी, मुलांवरी. लहान वीर महान धीर, रोखील वादळ वल्हवार. वल्हवली वल्हवली. वल्हवार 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 नाव वल्हवली. मोकाट पिसाट वारा आला, येऊ द्या र येऊ द्या र. डोंगर मापाच्या लाटा आल्या, येऊ द्या र येऊ द्या र. छाती अफाट झेलेल लाट, रोखील वादळ वल्हवार. वल्हवली वल्हवली. वल्हवार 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 नाव वल्हवली. झेंडा माथ्यावर तीन रंगी, तीन रंगी, तीन रंगी. संचारवी जोम नव अंगी, नव अंगी, नव अंगी. डोले कसा बोले कसा, धैर्यान नाव तुम्ही वल्हवार वल्हवली वल्हवली. वल्हवार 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 नाव वल्हवली. स्वातंत्र्य दौलत मोलाची रे, मोलाची रे, मोलाची रे. सर्वांच्या जीवाच्या तोलाची रे, तोलाची रे, तोलाची रे. ती एक आस तो एक ध्यास, जोसान नाव आता वल्हवार वल्हवली वल्हवली. वल्हवार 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 नाव वल्हवली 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 वल्हवली. वल्हवार वल्हवा स्वातंत्र्य मिळवण्यासाठी तरुण पिढीमध्ये जोम निर्माण व्हावा म्हणून होडी वल्हवण्याचे रूपक वापरून कवी वसंत बापट यांनी हे गाणे लिहिलेले आहे. आपण वल्हवार वल्हवा या कवितेचा अर्थ बघूया. वल्हवार वल्हवा, वल्हवार नाव वल्हवली, वल्हवार नाव वल्हवली, वल्हवार नाव वल्हवली. म्हणजे तुमची होडी वल्हवा, पुढे न्या. हो हो, आमची होडी आम्ही वल्हवली आहे. पहा, आमची होडी कशी पाण्यावर चालते. नौका चाले कशी जलावरी, जलावरी, जलावरी. आहे सारा भार मुलांवरी, मुलांवरी, मुलांवरी. लहान वीर महान धीर, रोखील वादळ वल्हवार वल्हवली. म्हणजे ही होडी चालवण्याची जबाबदारी मुलांवर आहे. मुलं म्हणतायत, आम्ही लहान वीर आहोत, पण आमचे धैर्य मोठे आहे. आमची शक्ती वादळाला रोखील अशी आहे. होडी एकजुटीने वल्हवा. आम्ही वल्हवली. मोकाट पिसाट वारा आला, येऊ द्या र येऊ द्या र. डोंगर मापाच्या लाटा आल्या, येऊ द्या र येऊ द्या र. छाती अफाट झेलेल लाट, रोखील वादळ वल्हवार वल्हवली. म्हणजे चहूबाजूने मोकाट सुटलेला पिसाट वारा आला आहे. येऊ द्या, कसाही वारा आला तरीही येऊ द्या. डोंगराच्या उंची इतक्या लाटा आल्या तरी येऊ द्या. आमची छाती या लाटा झेलायला समर्थ आहे. आमची एकजूट वादळाला रोखून धरील. होडी वल्हवार आम्ही वल्हवली.
झेंडा माथ्यावर तीन रंगी, तीन रंगी, तीन रंगी, संचारवी जोम नव अंगी, नव अंगी, नव अंगी, डोले कसा बोले कसा, धैर्यानं नाव तुम्ही वल्हवार वल्हवली. मुलं म्हणतायत, आमच्या डोक्यावर तिरंगा फडकत आहे. तो आमच्या अंगात नवीन जोश निर्माण करत आहे. तो असा डोलत आहे की जणू काही आम्हाला सांगत आहे, हिमतीनं तुमची होडी वल्हवा. तिरंगा सांगत आहे, तुम्ही हिंमत दाखवा, होडी वल्हवा. स्वातंत्र्य दौलत मोलाची रे, मोलाची रे, मोलाची रे, सर्वांच्या जीवाच्या तोलाची रे, तोलाची रे, तोलाची रे. ती एक आस, तो एक ध्यास, जोसान नाव आता वल्हवार वल्हवली. म्हणजे तुम्ही हिंमत दाखवा, होडी वल्हवा. तिरंग्याकडून स्फूर्ती मिळते आणि आम्ही आमची नाव वल्हवतो. देशाचे स्वातंत्र्य ही आमची मोलाची दौलत आहे, ती आमची संपत्ती आहे. स्वातंत्र्य ही दौलत आमच्या जीवाइतकीच आम्हाला महत्त्वाची आहे. तीच आमची इच्छा आहे, तोच आमचा ध्यास आहे. आता मोठ्या आवेशानं होडी वल्हवा रे, आम्ही वल्हवली. धन्यवाद.